आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन. शूरवीर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना घराघरामध्ये पोचवली आणि माझ्या सर्व माता भगिनींना एक दिलासा दिला, आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि ज्यांच्या चौथ्या निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी सगळे आशीर्वाद देण्यासाठी जमलेलो आहोत ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र विधिमंडळाचे पक्षप्रतोद उपनेते, ST महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय भरतशेठजी गोगावले. सगळ्यांची नावं घेत नाही, मी फक्त 5 मिनिटं बोलणार आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, इथे जमलेले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी, मतदार बंधू भगिनींनो, मी पहिल्या वेळेलाच या निजामपूर पट्ट्यामध्ये येतोय आणि जाणीवपूर्वक मी आलोय, कारण गेले 8 दिवस मला अनेक अफवा ऐकायला येत आहेत की या भागामध्ये इकडे सांगितलं जातं की पोलादपूर तालुका फुटला. बांधवांनो, मी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीमध्ये जन्माला आलोय, उमरठ या गावी. त्या गावाला इतिहास आहे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायवाचं, ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला त्या शूरवीर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीत आमचा जन्म आहे. आमची परंपरा आजी आहे, आम्ही विडा उचलतो, विडा, आणि आम्ही या ठिकाणी याही निवडणुकीला माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांना पोलादपूर तालुक्यातून 10,000 मताचा लीड देण्याचा विडा उचललेला आहे. आणि मला असं वाटतं की या निजामपूर भागामध्ये 40,000 मतदार आहे आणि पोलादपूर तालुक्यामध्ये बी 40,000 मतदार आहे. मी या ठिकाणी तुमच्याशी स्पर्धा लावायला आलेलो आहे की निजामपूर विभागापेक्षा 4 मताचा लीड का होईना पोलादपूर तालुका या ठिकाणी देणार, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. कोणतरी आमचे जुने मित्र जे रिअल इस्टेटमध्ये काम करतात, ज्याने अजून ग्रामपंचायतीचं सदस्यपद भोगलं नाही, लोकांचे खोटे अंगठे घेऊन तुम्हाला फसवून जमिनी विकलेल्या आहेत आणि त्या पैशाचा माज या ठिकाणी घेऊन इथे निष्ठेच्या वल्गना वास्तविक आज या ठिकाणी तटकरे साहेब असते तर मला दोन गोष्टी त्यांच्यासमोर बोलायच्या होत्या. कारण मगाशी विकास शेठ बोलले की प्रामाणिकपणे तटकरे साहेबांना आपण मतदान केलं, 80,000 मतदार आपण केलं. माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी अनेक कार्यकर्ते नाराज होते, कार्यकर्त्याच्या घड्याळावरती बोट जात नव्हतं, यांना दम देऊन आमदार साहेबांनी मतदान करायला लावलं. आज मी तटकरे साहेबांना विनंती करणार होतो, तुमचे हे बाबू साबू जे कोण आहेत ना, तुम्ही पाळलेले सगळे, यांना तुम्ही पायाखाली घेतले पाहिजे, पायाखाली. कारण त्याही वेळेला लोकसभेला आमदार भरतशेठ गोगावले यांचं न मानणारे बी कार्यकर्ते होते, जे निष्ठावंत होते, परंतु आपल्या नेत्याचा शब्द शिरसावंद मानून प्रत्येकाने या ठिकाणी काम केलं. आम्हाला अपेक्षा नव्हती. आज आमच्या एक बंडूबुवा कोणतरी आहे जाधव, अशी काही मंडळी आहेत. वास्तविक आपण जो शब्द दिला होता तो शब्द परतफेड करण्याची ही वेळ आली होती. खऱ्या अर्थानं याला निष्ठा बोलतात. आज निष्ठेच्या वल्गना, निष्ठेच्या भाषा केल्या जात आहेत. आम्ही निष्ठावंत, तुम्ही गद्दार. जे उमेदवार आहेत, मी परवा मुलाखत सांगितलेले, ज्यांच्या कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना आपण बळी न पडता, काही कुठं फुटलेलं नाही, त्यांच्याकडे काहीच नाही भांडवल. काल कोणतरी आमच्याकडे आले होते, नितीन बानुगडे पाटील, तर तसं म्हणावं लागेल का आम्ही त्यांचा आदर करतो, कारण माझ्या गावात त्यांनी व्याख्यान केलेलं आहे, इतिहासकार आहेत, चांगलं व्याख्यान करतात. पण त्याने इतिहास दुसऱ्यांनी, त्यांनी काल सांगितलं, काल पोलादपूरला की महाड पोलादपूरचे आमदार 15 वर्षे भरतशेठ गोगावले होते, यांनी काहीच कामं केलेलं नाही, त्यांचा एक पानाचा अहवालही नाही. त्या बहादराला त्याच्या कार्यकर्त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आपण जेव्हा एखादा नेता आणतो त्या नेत्याला सांगायला पाहिजे की आपण भाषण काय करायचं ते. अरे 150 पानाचा अहवाल, 150 पानाचा, 3700 कोटी रुपयाचा अहवाल, 150 पानं ही आम्हाला पुरली नाहीत, ते त्यांनी वाचायला घ्यावं. आणि ते वाचता वाचता 23 तारखेचा गुलाल या ठिकाणी आपण जो उधळणार आहोत महाडाला, त्यामध्ये त्यांनी सामील व्हावं. 3036 कोटी रुपयाची, 700 कोटी रुपयाची कामं आमदार साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातून आणली. सर्व जाती धर्माच्या घटकांना, मग माझे मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, आदिवासी असतील, पाण्याच्या योजना असतील, पर्यटनचा विकास असेल, सगळ्या योजना या ठिकाणी आणून मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला. त्याची परतफेड आपल्या सगळ्यांना करायची आहे. 20 तारखेला धनुष्यबाण ह्या बटनावरती मतदान करून आमदार भरतशेठ गोगावले यांना 50,000चा लीड, महाराष्ट्रामध्ये टॉप 10 जे आमदार येणार आहेत निवडून, त्यामध्ये आमचे आमदार भरतशेठ गोगावले असतील, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.